खुर्ची या मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक कोण? हा वाद सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. मी या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे असा दावा करणाऱ्या अविनाश खोचरे पाटील यांनी चित्रपटाचे निर्माते संतोष हगवणे यांच्यावर अनेक आरोप केले होते. त्यावर या आरोपांचे खंडन करत आपली बाजू मांडण्यासाठी संतोष हगवणे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. यावेळी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांच्यासह लवाद समितीचे सदस्य उपस्थित होते. याविषयी सविस्तर बोलताना संतोष हगवणे म्हणाले, मी संतोष वसंत हगवणे, व्यवसायाने चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक असून मी फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या सुमारास खुर्ची नावाच्या चित्रपटाचे कामकाज चालू केले. हा चित्रपट दिनांक बारा एक दोन हजार चोवीसला प्रदर्शित होणार होता, परंतु अविनाश खोचरे पाटील यांनी दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी माझ्याविरुद्ध pune येथील दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून या चित्रपटाचा दिग्दर्शक असल्याची बतावणी केली आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊ न देण्याबाबत मनाई आदेश मिळावा अशा आशयाचा अर्ज दिला. या अर्जाला मी रीतसर जबाब आणि सर्व ती आवश्यक कागदपत्रे दाखल केली. त्यानंतर न्यायालयाने सदर अर्ज गुणदोषावर चालवून दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी नामंजूर करत फेटाळून लावला. त्यानंतर खोचरे पाटील यांनी पुन्हा खुर्ची चित्रपट ओ टी टीवर प्रदर्शित होऊ न देण्याबाबत मनाई मिळण्याच्या आशयाचा अर्ज केला. हा अर्ज देखील तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने नामंजूर करत फेटाळून लावला. सदरचा दावा हा आजमितीस न्यायालयात प्रलंबित आहे. असे असताना देखील नुकतेच pune परिसरात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची चर्चा होत असताना केवळ माझे आडनाव आणि वैष्णवी आत्महत्या प्रकरणातील आरोपी यांचे आडनाव यांच्यात साधर्म्य असल्याचा फायदा घेत खोचरे पाटील यांनी माझे राजेंद्र हगवणे यांच्याशी संबंध असल्याचा पुकारा देत मी त्यांचा पुतण्या आणि ते माझे काका असल्याची बतावणी केली आणि मी त्यांच्यावर अन्याय केला असे सांगितले. मुळात माझा आणि राजेंद्र हगवणे यांचा दुरान्वये काही एक संबंध नव्हता आणि नाही, आमच्यात काहीही नातेगोते नाही. तरी देखील अविनाश खोचरे यांनी माझा त्यांच्याशी संबंध जोडून नाहक माझ्यावर खोटे नाटे आरोप करून माझी बदनामी करत माझी सामाजिक प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. अविनाश खोचरे हे माझ्या चित्रपटाचे कधीही कोणत्याही प्रकारे दिग्दर्शक नव्हते आणि नाही. त्यांनी केलेले आरोप हे पूर्णतः खोटे आणि बिनबुडाचे असून मला मान्य नाहीत. अविनाश खोचरे पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांची दिशाभूल केलेली आहे असेही संतोष हगवणे यांनी यावेळी नमूद केले.
नमस्कार, मी संतोष हगवणे. तर मी खुर्ची चित्रपट हा निर्माता दिग्दर्शक आहे. आता काही दिवसापूर्वी अविनाश खोचरे पाटील हे सगळीकडं सांगत होते की संतोष हगवणेने माझी फसवणूक केली, माझं दिग्दर्शक म्हणून नाव काढलं, माझे पैसे बुडवले. तर तसा काही प्रकार झालेला नाहीये. त्यांनी आपल्या विरोधात चित्रपट महामंडळामध्ये तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी क्लिअर लिहिलेले आहे की संतोष हगवणेकडनं मला कुठलेच पैसे येणे बाकी नाही किंवा त्यांच्यात आणि माझ्यात झालेला कुठलाच करार नाही.
त्यानंतर ते एक वर्षांनी सिव्हिल कोर्टमध्ये दावा दाखल केला त्यांनी आपल्या विरोधात की चित्रपट रिलीज होऊ नये आणि रिलीज झालं तर माझं दिग्दर्शक म्हणून नाव लावा. तर ते कोर्टांनी तो अर्ज त्यांचा फेटाळला आणि चित्रपट रिलीजला आपल्याला परमिशन दिली. त्यानंतर परत एका वर्षांनी त्यांनी आपल्या ओ टी टी आणि सॅटेलाइटसाठी स्टे मागितला, तोही कोर्टाने फेटाळला, तोही निकाल आपल्या साईडने लागला. आणि आता कोर्टात केस ऑलरेडी त्या प्रकरणावर चालू आहे अजून. आणि नुकतंच हे आत्ता झालेलं वैष्णवी हगवणे प्रकरण, तर त्याच्यामध्ये सरनेम आमचं एक असल्यामुळं त्यांनी स्वतःचं फायद्यासाठी आमच्याकडनं पैसे उकळण्यासाठी त्यांचं आणि आमचं नाव जुळवायचा प्रयत्न केला. तर मी काही पुरावेही दाखवले की त्या प्रकरणाशी किंवा त्या त्या हगवण्याशी आमचा काहीच संबंध नाही, आम्ही दुसरीकडले हगवणे आहेत, ते वेगळे हगवणे आहेत. आणि आता इथं प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं रिझन म्हणजे की आम्ही आमची बाजू क्लिअर करतो की आम्ही कुणावरच काही अन्याय केलेला नाहीये, कोर्टामधले सगळे निकाल त्याच्या विरोधात गेलेले आहे, त्यामुळे तो आता प्रसिद्धीसाठी आणि पैसे उकळण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतो.
या वादाच्या प्रकरणात अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाची काय भूमिका होती, याची माहिती अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी मेघराज राजेभोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ हे नेहमीच कलाकार, तंत्रज्ञ, निर्माते, दिग्दर्शक यांच्यात समन्वय साधावा यासाठी काम करतात. आपापसात कुठलेही मतभेद झाले तर चित्रपट महामंडळाच्या लवाद समितीमार्फत ते मिटवले जातात आणि आतापर्यंत जवळजवळ नव्याण्णव टक्के असे लवाद हे महामंडळाने आपल्या लेवलला सॉल्व्ह केलेले आहेत, जेणेकरून निर्माते असतील, दिग्दर्शक किंवा टेक्निशियन्स असतील त्यांना कोर्टाची पायरी चढण्याची गरज नाही. अविनाश खोचरे पाटील यांनी ज्या वेळेस खुर्ची या चित्रपटासंदर्भात आमच्याकडे तक्रार दाखल केली त्यावेळेस आमच्या pune ऑफिस येथील लवाद समितीकडे ती वर्ग करण्यात आली. लवाद समितीमध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट किरण डोंगे, अण्णा गुंजाळ जे एम एस सी बँकेचे रिटायर मॅनेजर आहेत, ॲडव्होकेट सॉरी शहाजीराव पाटील जे रिटायर्ड ॲडिशनल एस पी आहेत आणि काही इतर सोशल यात काम करणाऱ्या व्यक्तींचा समावेश असतो. या चित्रपट महामंडळाचे कुठलेही कार्यकारिणी सदस्य या समितीमध्ये नसतात. याचा प्रामुख्याने उद्देश की कुठलाही निकाल देताना तो पारदर्शक दिला जावा, कुठल्याही पक्षाची बाजू कुणी घेऊ नये. त्याच प्रकारे हा लवाद प्रामुख्याने या समितीने अनेक तारखा देऊन अविनाश खोचरे हे काही त्याचे पुरावे देऊ शकले नाहीत, त्यामुळे साहजिकच अविनाश खोचरे हे दिग्दर्शक आहेत हे ते सिद्ध करू शकले नाहीत, त्यामुळे त्या हा निकाल संतोष हगवणे यांच्या बाजूने दिला आणि त्यानंतर त्यांनी कोर्टात गेले, कोर्टाने सुद्धा संतोष हगवणे यांच्या साईडने निकाल दिला. हे सर्व झाल्यानंतर नुकत्याच झाल्या वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर हा चित्रपटाचं प्रकरण परत बाहेर काढणं किंवा हगवणे हगवणे संबंध जोडणे, त्यात चित्रपट महामंडळाची सुद्धा बदनामी करणे हे फार चुकीचं आहे. आणि आज यासाठी आम्ही इथं प्रेस अरेंज केलेले आहे. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ हे नेहमीच योग्य अशा व्यक्तीच्या पाठीशी उभं राहतं आणि आपले जे लवाद समितीचे निर्णय हे हंड्रेड पर्सेंट पारदर्शकपणे दिलेले असतात आणि त्याचप्रमाणे खुर्ची या चित्रपटाचा निर्णय आम्ही दिलेला आहे. तर निश्चितच आम्ही अविनाश खोचरेंना बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न करत केला.
आम्ही माननीय संतोष हगवणे यांना यांनाही विनंती केली की जरी आपला याच्याकडे ॲग्रीमेंट नाही, यांनी काही काम केलेलं नाही तरी ठीक आहे, आपल्याबरोबर तो पूर्वीपासून आहे, तर याला एक असोसिएट डिरेक्टर, असिस्टंट डिरेक्टर या प्रकारे पद देऊन त्याचा आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. त्याप्रमाणे संतोष हगवणे हेही या मुद्द्याला तयार झाले, परंतु अविनाश खोचरे यांना त्यात ते सॅटिस्फाईड नव्हते. त्यानंतरही त्यांनी कोर्टात जाण्याचा प्रयत्न केला. मित्रो, ॲज पर कॉपीराईट रूल्स निर्माता, मी स्वतः एक निर्माता आहे, आपल्याकडे काम करणारे सर्व व्यक्ती, निर्मात्या व्यतिरिक्त दिग्दर्शक असतील किंवा इतर, हे ते त्यांच्या त्यांच्या कामाचा पैसा घेऊन, मोबदला घेऊन काम करत असतात, ते एम्प्लॉई असतात. त्यामुळं ह्या कुठल्याही पदावर स्वतःचं नाव टाकायचं किंवा चेंज करायचा अधिकार हा पूर्ण निर्मात्यांना असतो. कारण मराठी चित्रपटसृष्टी जेवढी मोठी आहे तेवढी छोटीच आहे, आपापसात परत एकमेकांना भेटावं लागतं, काम करावं लागतं. म्हणून आम्ही विनंती करतो नेहमीच की कुठलाही वाद न घालता की सामंजस्याने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. त्याप्रमाणे संतोषजी तयार झाले त्याचं नाव टाकायला, त्यातच अविनाशनी सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे होतं असं मला वाटतं, कारण की नंतरच्या कोर्टाच्या निर्णयात कुठेही ते सिद्ध करू शकले नाही. अशाच प्रकारे निर्मात्याला पूर्ण हक्क असतो, त्यात कुठलेही बदल करण्याचा सुद्धा हक्क असतो. Thank you.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.